जे साडेतीन पीठ आहेत ना आपली, त्याच्यात त्या दोन देवींचं दर्शन घडवलेलं आहे. ही बघा लाईन कुठे गेली आहे. सेम मंदिर आहे, सेम मूर्ती आहे. असं वाटलेलं तासभर लागेल लाईनीत, पण नाही. तिकडे आणि गर्दी बघा केवढी ओटी भरायला, तुफान गर्दी आहे अशी बघा. पण पावसाने सध्या दोन तीन दिवस durgeshwari devi म्हणजे आपल्या दिघे साहेबांची देवी, नैवेद्य वगैरे दाखवतोय. त्यासाठी आपण तुळजापूरला जायची गरज नाही. त्याची ओटी रेडी झाली आहे. यावर्षी ओटी भरायची सुरुवातच आपण इथून करतोय. आज आपण एका नवीन ठिकाणी पण जाणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठीमागे अक्षता पण रेडी झालेली आहे आणि मी पण रेडी झालेलो आहे. तर आम्ही चाललो आहोत ते देवींच्या ओटी भरायला. सध्या चालू आहे तो शारदीय नवरात्रोत्सव, म्हणजे आपल्या ठाण्यामध्ये तुम्हाला माहिती चैत्र नवरात्रोत्सव पण असतो आणि शारदीय नवरात्रोत्सव पण असतो. तर चैत्र नवरात्रोत्सवचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. आपले जांभी नाक्याला जो देवी बसते आणि तिथे आपण दरवर्षी जातो दर्शनाला पण, ओटी भरायला पण. आणि तसंच आता आपण या नवरात्रोत्सवामध्ये पण ओटी भरत असतो दरवर्षी. आणि जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे आपण दरवर्षी कुठे कुठे जातो ते, तर तिकडे जाणार आहोत. आज आपण एका नवीन ठिकाणी पण जाणार आहोत. कुठे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या ह्या व्हिडिओमार्फत तुम्ही पण सर्व देवींचं दर्शन घर बसल्या घ्या. तर चला, आता अक्षता पण रेडी झाली आहे, मी पण रेडी झालो आहे, तर निघूया. आणि कुठे कुठे जाणार आहोत, कुठल्या कुठे देवी दर्शन घेणार आहोत ते तुम्हाला कळेलच या व्हिडिओमध्ये. चला तर मग, दुपारचे ऑलमोस्ट एक वाजत आले, दुपारी एक वाजता आम्ही निघतो, कारण गेली दोन दिवस आम्ही प्लॅन करतोय पण पावसाने काय आम्हाला बाहेर पडूच दिलं नाही, म्हणजे ओटी भरायला जायला. आणि आज थोडी उसंत घेतली आहे पावसाने, त्यामुळे आता म्हटलं आपण जाऊन येऊया. आणि अक्षता मॅडम बघा मस्तपैकी रेडी झालेले आहेत. तर चला, आणि आत्ता आपण पोचलो पहिल्या देवीच्या इथे ओटी भरायला. आणि जस्ट आम्ही पोचलो आणि मागे पाऊस सुरू झाला. पावसाचं काय खरं नाही, कधी येतो कधी जातोय. आणि आपण आलो ते आपल्या कळव्यातल्या gaondevi मातेची ओटी भरायला. इथे आपण दरवर्षी येतो, तर यावर्षी ओटी भरायची सुरुवातच आपण इथून करतोय. gaondevi kalvan devi मंदिर कळवायचं. आणि यावेळेला अक्षता सर्व ओटीचं सामान घरूनच घेऊन आलीस ना? आता सर्व आम्ही ओटीचं सामान घरून घेऊन आलो. आणि आता इकडे अक्षता रेडी करते ओटी. अशी ओटी रेडी झाली आहे. आणि इकडे दोन देवी आहेत, gaondevi आणि kalvan devi, त्यामुळे दोन ओटी आहेत आपल्या.
तर अशा प्रकारे आता आमची इथली ओटी भरून झाली आहे. ती gaondevi kalvan devi झटपट झाली, पाच मिनिटाच्या आतमध्ये, गर्दी बिलकुल नव्हती. आता आम्ही निघतोय तर गर्दी वाढते. आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं. आता दहा बारा माणसं म्हणजे दहा बारा लोकं आलेली आहेत लाईनमध्ये ओट्या भरायला, लोकं येत आहेत. दुपारचं तर जेवणं वगैरे झाल्यानंतर लोकांची गर्दी वाढायला सुरुवात होईल आता. तर चला आता पुढच्या देवीची ओटी भरायला. आणि आत्ता आपण आलो आहोत ते तुळजापूरच्या तुळजाभवानी याची ओटी भरायला. कन्फ्यूज नका हो, त्यासाठी आपण तुळजापूरला जायची गरज नाही. तर तुम्ही हे कळव्यात पण भरू शकता. आपल्या कळव्यामध्येच आहे aai tuljabhavani याचं मंदिर आणि हे आहे आपल्या शिवाजी हॉस्पिटलच्या समोर, ही इंग्लिश स्कूल आहे ना त्याच्या बाजूला. आणि तिथेच आता आपण आलो आहोत. आणि हे अभिषेक करतायत देवी आईचा, नैवेद्य वगैरे दाखवत आहे. इथे पण आपली फक्त पाच मिनिटामध्ये ओटी भरून झालेली आहे, झटपट एकदम. तिथे पण आहे गर्दी आहे तशी, पण एवढं काय वेळ लागत नाही, कारण दोन दोन ठिकाणी पटापट ओट्या भरल्या जात होते. तर ठीक आहे, आता पुढच्या देवीच्या इकडे जाऊया. टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरी देवीची ओटी भरायला आम्ही जाणार आहोत. आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहोत ते ठाण्याच्या टेंभी नाक्याला. टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरी देवीचं आम्ही दर्शन घेणार आहोत आणि ओटी भरणार आहोत. आणि durgeshwari devi म्हणजे आपल्या दिघे साहेबांची देवी. आणि इकडे जत्रा पण असते, ती संध्याकाळी चार नंतर सुरू होते. तर सध्या आता लोकं बसायला सुरुवात झाली आहे, जत्रा भरायला सुरुवात झालेली आहे आणि रात्री बारा वाजेपर्यंत जत्रा असते. त्यामुळे तिचाही तुम्ही आनंद घेऊ शकता इथे आलात तर, संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत. पण पावसाने सध्या दोन तीन दिवस खूपच वाट लावली आहे, पण ठीक आहे, होत राहतं. तर चला आता दुर्गेश्वरी देवीचं दर्शन घेऊया आणि ओटी भरूया. आणि इकडे अशी जत्रा भरते रस्त्याच्या दोन्ही बाजूंना. आताशी तर हळूहळू सुरुवात होते. चार नंतर आलात तर इथे गाड्या वगैरे सर्व बंद होतात आणि माणसांची एवढी गर्दी असते की विचारू नका, तुफान गर्दी असते. आणि अक्षता आपली चालली आहे पुढे आणि तुफान लाईन लागलेली आहे, बऱ्याच बाहेरपर्यंत आलेली आहे, खूप लांब आहे लाईन. तर आपल्याला एक तास लागण्याची शक्यता आहे, प्लस एक तास प्लसच लागू शकतो. सो लागेल तेवढा वेळ लागेल, आपल्याकडे बराच वेळ आहे, काय काही करायची गरज नाही. इकडे तुम्हाला ओट्या पण मिळत आहेत, ब्लाऊज पीस सहित ओटी शंभर रुपये, पण आपण सर्व घरनंच घेऊन आलो आहे.
तुफान गर्दी आहे अशी बघा. आज दिवस आठवा आहे आणि सप्तमी आहे. दिवस आठवा असला तरी आज सप्तमी आहे, अष्टमी उद्या आहे आणि बरीच गर्दी आहे बघा. इथे आहे मेन गेट देवीचा आणि आपली लाईन तर खूप पाठीमागे आहे आतमधल्या साईडला. असं खायचं वगैरे सामान, शॉपिंग, बरीच जत्रा असते, मोठी मोठी जत्रा असते इकडे. अजून सुरू नाही झाली आहे, नाहीतर मग तुम्हाला इथे चालायला पण नाही मिळणार. हा गेटच बघा काय भारी आहे. कैलास पर्वत बघा, शिवशंकर भोलेनाथ आणि कैलास पर्वताचा गेट दिसते ती durgeshwari devi. थोड्या वेळाने आपण जवळून पण पाहणार आहोत, सध्या तुम्ही लांबून पाहून घ्या. तुम्हाला इथे ओट्या मिळतील, शंभर रुपये ब्लाऊज पीस नारळवाली ओटी, आणि साडी घेतली तर तीनशे रुपये, चारशे रुपये जशी घ्याल तशी तुम्ही साडी. सर्व असे ओटीवाले तिकडे हे बरेच आहे. बघा इकडे ही आहे आपली durgeshwari devi टेंभी नाक्याची दिसते. बघा durgeshwari devi टेंभी नाक्याची. आणि अक्षता इथे खाली गेले ओटी भरायला, तर ओटी इथे भरायची अक्षता तिकडे आहे आणि गर्दी बघा केवढी ओटी भरायला,
गणपती गजानन महाराज की जय. अंबे मात की जय.
खूप खूपच गर्दी आहे.
दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवी पुरवी प्रेम रूपा जयाचे सर्वांगी सुंदर उघडे डोळाचे अंगे सर्वे मुक्ता फळ तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केसारा नीले भोगड ढोबा ढोबाळा मळमळते बाबुले धरणी घागरिया दुर्गे दुर्घट भारे तुझ संभारे मनातना दे करुणा विस्तारे वारी वारी गंगा भरणा देवारे नारी कळलो आता संकट निवारे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
वाळू भावे ओ वाळू अंबाबाई रेणुका आनंदी जय देवी जय देवी. वाघावर स्वार आंबाबाईची आवड स्वार आंबाबाई वाघावर स्वार हाती लाल तलवार हाती लाल तलवार दैत्य केलाय सवार. हा.
समुद्र आई
बघा आणि एवढ्या गर्दीमध्ये अक्षताची ओटी भरून झालेली आहे.
समुद्र एकराहिते तदपेशोको विहितो मरुतः.
झाले भरून ओटी, तुफान गर्दी आहे आज.
तर अशा प्रकारे आमचं मस्त असं दुर्गेश्वरी देवीचं दर्शन झालेलं आहे आणि एकदम निवांत. आणि असं वाटलेलं तासभर लागेल लाईनीत, पण नाही, अर्ध्या तासाच्या आतमध्ये आमचं दर्शन झालं आहे. सोबत आम्हाला आरती पण भेटलेली आहे अनायास, ज्यांच्या काय ध्यानीमनी नव्हती, पण आम्ही गेलो तेव्हा आरती चालू झाली आणि एकदम देवीच्या समोर राहून तुम्ही पण बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला पण त्याचा आनंद भेटला असेल आरतीचा. आता आपल्या व्हिडिओ मार्फत ना तुम्हाला दर्शन तर घडतं आहे, सोबत अशा आरतींचा वगैरे पण आनंद घेता येतो घरी बसून. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक तर करा, सोबत चॅनलला सबस्क्राईब पण करत जा. तर चला आता ही पण ओटी भरून झालेली आहे, आता पुढच्या देवीची ओटी भरायला. तर आता दुर्गेश्वरी देवीचं दर्शन घेऊन म्हणजे आपल्या टेंभी नाक्याच्या आत्ता आपण आलो होते आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला. आणि हे बघा पाठीमागे आपल्या aai tuljabhavani मातेचं मंदिर. आणि पुन्हा सांगतो, त्यावेळी तुम्हाला तुळजापूरला जायची गरज नाही, तर आपल्या ठाण्यामध्ये पण आहे हे प्रति तुळजापूर. आणि इकडे तुम्ही तुळजाभवानी आईचं दर्शन इथे घेऊ शकता. सेम मंदिर आहे, सेम मूर्ती आहे, सर्व काही सेम आहे. आणि ते दर्शन घ्यायला आपण आलो. आता याच्यात तुम्ही कळव्यामधली बघितली असेल आई तुळजाभवानी, तर तिच्या फक्त मूर्ती सेम होती, पण इकडे मंदिर पण सेम आहे. बघा तुळजाभवानी आईचं मंदिर प्रति तुळजापूर ठाण्यातलं. चला आता अक्षता ते गेले, लाईनमध्ये उभी राहिली आहे ओटी भरायच्या, आणि भरपूर मोठी लाईन आहे, भरपूर. चला आता लाईनमध्ये उभी राहावे आणि किती वेळ लागणार आहे माहीत नाही, पण जेवढा वेळ लागेल तेवढा लागेल. आणि ही गर्दी बघून तर तुम्हाला खरोखर वाटेल आपण तुळजापूरला चालत की काय, एवढी गर्दी आहे आज. <laughs> आणि बाहेरून असं वाटलेलं कोण नाही, ते बघा पुढे कोण दिसत नाही ते मंदिराची त्या त्या आवारात, पण इकडे पाठीमागच्या साईडला ही लाईन आहे आणि अशी गोल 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 फिरायची लाईन आहे. आणि एवढी वर्ष आम्ही ओटी भरतोय, पण पहिल्यांदा आम्ही असं गोल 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 फिरणार आहोत ओटी भरण्यासाठी. आणि टेंभी नाक्याला असते लाईन, पण सरळ असते, आणि आपलीशी गोल गोल आहे, मोठी आहे लाईन. तिथे तासभर लागेल, तिथे वाटलेला पण नाही लागलं, पण इकडे तासभर लागेल. आणि सध्या देवीचा अभिषेक सुरू आहे, त्यामुळे थोडंसं लेट होत आहे. लाईन थांबली आहे पूर्णपणे. तुम्ही बघितलं आता आता अभिषेक सुरू होईल, साडी नेसवणं वगैरे सुरू होईल. आणि आवाज कमी येत असेल कारण पाऊस पण सुरू झालेला आहे.
तर अशा प्रकारे आपल्या तुळजाभवानी आईची पण ओटी भरून झालेली आहे. आणि आता किती लाईन वाढली आहे माहिती आहे का? ही बघा लाईन कुठे गेली आहे. मंदिर इथे आहे, मगाशी आतमधून सुरुवात केली आपण, पण आता लाईन बघा कुठे आहे. आणि एवढं लाईन होण्याचं कारण काय माहिती आहे का, लक्षात ठेवा, दुपारी तीन ते चार अभिषेक असतो, त्यावेळेला दर्शन बंद असतं, त्यामुळे एवढी मोठी लाईन झालेली आहे. नाही तर अगोदर एवढी लाईन नव्हती. सकाळी सहा ते सात आणि दुपारी तीन ते चार ह्या वेळेत मंदिराचं दर्शन बंद असतं पूर्णपणे, अभिषेकाची वेळ आहे, एवढं लक्षात ठेवा इथे येत असाल तर दर्शनाला. आणि आत्ता आम्ही आलो आहोत ते शेवटच्या देवीची ओटी भरायला, म्हणजे आजच्या दिवसातली. आणि आतापर्यंत आपण पाच ओट्या भरल्या, तुम्ही बघितलं आपल्या व्हिडिओमध्ये. आणि आता ही सहावी ओटी आहे. अजून एक ओटी अक्षता भरणार आहे, पण ती उद्या भरणार आहे अष्टमीला. तिथे रोज असते ती आपला गरबा खेळायला जय अंबे मित्र मंडळ आपल्या मनीषा नगरचा. आणि ती देवी तर तुम्ही रोज बघत असाल, तर ती देवी आपल्या रीलमध्ये रोज असते. म्हणजे अक्षता जी रील बनवते ना रोज संध्याकाळी, महिला मंडळाच्या बऱ्याच रील चालू असतात आणि आपल्या त्या सर्व रील्स येत आहेत स्वाद आनंदाचा ह्या चॅनलवरती. अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, मस्त मस्त रील चालू आहे तिकडे. तर आता आता आपण आलो ते सप्तशृंगी मातेची ओटी भरायला, आणि तेही आपल्या कळव्यामध्येच आहे. आणि आपण दरवर्षी इथे येतो. त्रिमूर्ती आहे ना, त्रिमूर्ती सोसायटी तिथे आहे हे सह्याद्री सोसायटी, त्रिमूर्ती सोसायटी. आता एन एम एमचं मोठं टॉवर चालू आहे पाठीमागे, तिथेच आहे त्रिमूर्ती. आणि ती तिथेच आहे सप्तशृंगी माता, तीच ओटी भरायला आता आम्ही आलो शेवटची. आणि बाहेर पाऊस तुफान सुरू झाला, त्यामुळे पूर्णपणे भिजलोय आम्ही, पण तरी पण म्हटलं ही ओटी भरूनच आपण घरी जाऊया. तर चला आईचं दर्शन पण घेऊया आणि अक्षता ओटी पण भरते. आता आपण सप्तशृंगी आईची पण ओटी भरून आलेलो आहोत आणि ओटी भरून येईपर्यंत पाऊस पण गेलेला आहे आणि अक्षता पण इथे आहे. तर अशा प्रकारे आपण दरवर्षी ओट्या भरतो, तशा यावर्षी आपल्या सर्व ओट्या भरून झालेल्या आहेत. एक ओटी बाकी आहे, मी तुम्हाला बोललो तशी जय अंबे मित्रमंडळाची, ती अक्षता नेहमी अष्टमीलाच भरते आणि बाकीच्या सर्व ओट्या आपल्याला भरून झालेल्या आहेत. आणि मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन आदिशक्ती म्हणजे जे साडेतीन पीठ आहेत ना आपली, त्याच्यात दोन देवींचं दर्शन घडवलेलं आहे. तुळजापूरची तुळजाभवानी आई आणि सप्तशृंगीची ही सप्तशृंगी माता वणीची. आणि त्याच पाषाणातून बनलेली ही मूर्ती आहे. म्हणजे त्या ज्या आई आहेत आतमध्ये त्यांच्या स्वप्नात देवी आली आणि मग त्यांनी तिथून जाऊन तो पाषाण आणून त्यातनं ही मूर्ती घडवलेली आहे. आणि सेम टू सेम सप्तशृंगी देवीसारखीच ही मूर्ती आहे.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.